मस्त मस्त व्हिडिओच्या मस्त मस्त शुभेच्छा. चला सुरुवात करूया. संध्याकाळ झालेली आहे. पाऊस पाऊस पाऊस, थंडी थंडी थंडी. हा बघा पाऊस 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 पाऊस. नुसतं पागोळ्याच पागोळ्या, पागोळ्याच पागोळ्या दिसतायत ना. या बघा, या दोन पपई काढलेल्या आहेत या झाडातनं. दिसतायत का नाही पपई तुम्हाला? ह्या प झाडाला सगळ्या छोट्या छोट्या पपई आहेत यावर्षी, फार छोट्या पण आल्यात बघा किती छोट्या छोट्या पपई. मँगोच वाटतायत नाही आंबे. बारिश बारिश बारिश. चला, आहा हा, असा नवीन गाऊन असला की नाही की बरं वाटतं अशा हवेला थंडीत. जुने गाऊन सगळे मऊ झालेले असतात ना, गार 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 होतात. छान आहे की नाही डिझाईन पण छान आहे, कापड पण एवढं मस्त आहे ना, एकदम कॉटन. हल्ली साड्या स्वस्त आहेत गाऊनपेक्षा, अशी अवस्था आहे. गाऊन सगळे साडेतीनशे झालेत आणि स्वस्तातलेच गाऊन असतात की नाही ते जरा सगळे कट साईज असतात आणि आम्हाला ते जमत नाहीत. <clears throat> गाऊन हे कसे सालढाल ढगाळ फगाळच असायला पाहिजे, है की नाही. ह्या अशा हवेमध्ये कशी काय लोक बाहेर जातात कुणास ठाऊक बाबा, हिंडायला फिरायला. काय पावसाळी ट्रिपा, त्यात ते सगळे आत्ता श्रावण महिन्यातच असतात ना सगळ्या यात्रा वगैरे सगळ्या. पुन्हा लोक ते केदारनाथ वगैरे तिकडे जातात. काय यावर्षी संपूर्ण जगात फ्लडचा प्रॉब्लेम चालू झाला आहे. म्हणजे काही वेळेला असं वाटतं की ते प्रलय प्रलय म्हणतात तो हाच का काय. प्रत्येक देशातले पुराचे फोटो पडायला लागलेत, व्हिडिओज पडायला लागलेत प्रत्येक देशातले. त्यामुळं प्रलय प्रलय म्हणतात तो हाच काय. जिकडे पाणी नाही आहे तिकडं आपण सेफ आहोत, जिकडं पाणी पाणी झालंय त्यांचे काय हाल आहेत. ते दिल्लीला वगैरे गुडगावला वगैरे करोडोंच्या गाड्या, करोडोंच्या, म्हणजे ते इंडियात आणायला त्याला पंधरा पंधरा लाख रुपये काहीतरी त्यांनी हे भरलेलं आहे. आणि तशा त्यांच्या करोड दोन दोन करोडाच्या गाड्या आणि सगळ्या पाणी गेले, पाण्यात तरंगतायत. प्रत्येक गावात प्रत्येक देशात आज हा प्रॉब्लेम चालू आहे पावसाचा. एक काय झालं माहिती आहे काय, सगळेजण इकडे तिकडे इतके विखुरलेले आहेत, शेती कमी झालेली आहे सगळीकडची.
आणि सगळीकडे सिमेंट सिमेंट सिमेंटची जंगलं, सिमेंटची घरं. ती ड्रेनेज सिस्टीम जाणार कुठे ना? जायला जागा तर पाहिजे. एवढे उतार असतच नाही, तेवढा उतार कसा मिळेल सगळ्या गावात? त्यामुळे ते सगळं ड्रेनेज तुंबतं, मग ते सगळं ज्यांचे बेसमेंट असतात त्याच्यात पाणी जातं. किती बाई किती का. आणि मला हेच कळत नाही, पाऊस पडत असतो, डेंजर असतंय, गाड्या वाहत जातात, गाड्या जागा सोडतात, स्लिप होतात, किती प्रॉब्लेम्स होतात, किती प्रॉब्लेम्स होतात, तरी लोकांची फिरायची हौस काही संपत नाही. गडावर सुद्धा जात आहेत, मोठ्या मोठे ते किती अवघड अवघड गड आहेत, ते गड सुद्धा चढायला शनिवार रविवार अशी ट्रेकिंग म्हणे, ट्रेकिंगला सुद्धा आत्ता ऊतच येतो. तर त्यांच्या तुम्हाला सांगते काय ते ट्रेक बघितलं ना की धडकी भरते. एक तर ते पाऊस, पावसाळी हवा, पुन्हा गार वारं, भयंकर जोरात असलेलं वारं, माणसाला उडवून टाकेल असं वारं सगळं त्या ह्याच्यावरती, डोंगरांवरती हिरवळ आणि हे चिखल आणि घसरड, काय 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 कसं काय लोक जातात. आणि जातात ते जातात, लहान मुलांना घेऊन जातात, बायका जातात लहान लहान मुलांना घेऊन. अहो त्या केदारनाथला वगैरे तर मी बघितलं, रड रड रडत होती ती बाई की त्यांची मुलगी सहा वर्षाची का बारा वर्षाची मुलगी, सहा वर्षाची मुलगी आणि एक दीड वर्षाचा मुलगा असा त्यांच्यासोबत होता. आणि सहा आता जरा बारा वर्षाची मुलगी जरा पुढं मागं होणारच की चालताना. किती म्हणले ते आमच्यात आणि तिच्यात एक पन्नास पावलाचं सुद्धा अंतर नव्हतं. मुलगी चालत चालत पुढं गेली, वरनं दगड आला अंगावर, वरनं घसरला डोंगर, काही काही करता आलं नाही. आणि एवढंच नव्हे, नंतर पुढे तीन दिवस ते लोक तिथं होते. त्या मुलीचं काही म्हणजे काही सापडलं नाही. शेवटी तिची आई म्हणली की आम्हाला आता मान्य आहे की ती नाही आहे ह्या जगात, पण आम्हाला काहीतरी तिचं मिळू दे, एखादा कपडा, काही ना काहीतरी, चप्पल, बूट एक की नाही ती आता, हे एवढं कळायला काय झालं कळलंच नाही. म्हणजे कसं भरपूर असं खड्डे खड्डे असतात, त्याच्यात कुठेतरी पडली असेल, काय माहिती काय झालं कुणास ठाऊक. आणि ते तुम्ही दरवेळेला, आपण दरवेळेला बघतो त्या ह्या धबधब्याच्या तिथं तर काय लोकांना उत्साह येतो. पाणलोट क्षेत्रामध्ये तर लोक जाऊन जाऊन ते आता आजकाल फोटोनं तर सगळ्यांचं डोकंच बिघडले. ते मध्ये जाऊन फोटो काढायचा आणि तेवढ्यात मागनं लोंढा येतो, वरनं धबधबे येतात.
बापरे, कसं जातात देवाला माहिती. आणि त्याच्यात एक मी आत्ता, आणि लोकांना ते एक्सप्लोअर करायचं म्हणे सगळं, ह्याच्यात फार इंटरेस्ट आजकाल. त्या गुहा जाऊन एक्सप्लोअर करायच्या, हे जाऊन काय काय तरी माहीत नसलेल्या जागा लोकांना दाखवायच्या, म्हणजे एक्सप्लोअर करायच्या. हे यूट्यूबमुळं वगैरे तर आजकाल सोशल मीडियामुळं भयंकर रील्स बनवायचं ते एक लोकांना छंद लागला आणि पैसे मिळवायचं साधन. यासाठी जीव धोक्यात बिनधास्त घालतात, त्यांना काय अक्कलच नाही. एक हार्टचा डॉक्टर, लहान मुलांच्या हार्टचा डॉक्टर, तो आता डॉक्टरी डॉक्टर झालायस तू तर आता प्रॅक्टिस प्रॅक्टिस कर की, एवढं शिकलायस, आईवडिलांनी एवढं शिकवलं आहे, तर हे सगळंच करायचं सोडून शनिवार रविवारी ह्यांना करायचं असते ना काय असलं काहीतरी उद्योग, रील्स बनवायचे असतात, सोशल मीडियावरती लाईक्स मिळवायचे असतात, व्ह्यूज मिळवायचे असतात, एक्सप्लोअर करायचं. ते अमेरिकेतली नाटी पेट्टी का नाटीगुट्टी कुठली तरी एक गुहा म्हणे, अगदी चिंचोळी गुहा आहे, ते जेवढं आत जायचं तेवढं जायचं, यायचं कसं बाहेर. त्यात ते तो जो मी म्हटलं ना तो गेला गेला सर्वात पुढे होता, नव्वद किलोचा माणूस घसटत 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 गेला आणि त्याला वाटलं की आपण चाललोय, बरोबर चाललोय. नेमकं नेमकं असं ती गुहा म्हणजे काय खाली खड्डा असेल हो, वर त्याचे पाय अडकले, खाली तो पडला. त्याला बो बोंबललेलं त्याचं कुणाला कळेना, ओरडलेलं कळेना, अडकलाय हे कळेना. आणि तो जरा पुढं होता, लिडिंग होता. नंतर त्याचा भाऊ त्याच्या मागं होता, त्याला फक्त त्याचे दोन पाय दिसले बूट घातलेले. त्यानं ओढायचा प्रयत्न केला, ते काय ओढता येईना, कारण की तो असा सरळ नव्हता तर असा खाली पडला होता आणि त्याचे बूट फक्त वर राहिले होते. आणि तो जो होता, जोपर्यंत त्याला वाटत होतं की आपण बाहेर निघू, तो प्रयत्न करत होता कसं येणार हो बाहेर, खाली पडलेला तो मागं येणार कसं, त्याला मागं येता येईना, त्या भावाला त्याला मागं ओढता येईना, कारण की तो असा खाली पडलेला, त्यामुळे त्याला ती येईना. शेवटी तो भाऊ तेवढा बाहेर आला कसा बसा, त्यानं सांगितलं असं असं आतमध्ये एक घटना घडलेली आहे, दुर्घटना. मग ते सगळे रेस्क्यू टीम आली, रेस्क्यू टीमनी पुढे अनेक दिवस प्रयत्न केला, नाही मिळाला. त्याला बाहेर त्याचे पाय दिसत होते, बूट दिसत होते, पण तो बाहेर येऊ शकला आणि त्याला काढताच आलं नाही, रेस्क्यू टीमला पण काढता आलं नाही. आता ह्या घटनेला सोळा वर्ष झाली म्हणे. आता काय सगळं त्याचा सांगाडा राहिला असणार, पण ते आत्ता व्हायरल झाले. पण तेव्हापासून परदेशात हे एक्सप्लोअर करायचं आणि रील्स करायचं फॅड आहे सोशल मीडियाचं, इंटरनेटमुळे.
काय आपण कुठे जीव धोक्यात घालतोय, कशासाठी घालतोय, काय आहे की नाही? तुम्ही शिकलाय काय, कशासाठी शिकलाय, ते काम करा ना. आता एक डॉक्टर आहे की तो गाणी म्हणत म्हणत सगळ्या लहान मुलांना इंजेक्शन टोचत असतोय. तर बाळ येतंय, बाळ आलं की त्याला घेतोय तो, त्याच्यात ते स्टेथोस्कोप आहे, त्याच्यावर एकतर काहीतरी ससे बिसे असे ते गुबगुबीत सॉफ्ट टॉईज लावलेली असतात. ते लहान बाळं आली, पोरं आली, त्याच्याकडे व्हॅक्सिनेशनसाठी आहे, तो डॉक्टरच आहे ना, पिडिएट्रिक डॉक्टर आहे लहान मुलांचा. तर तो आपला त्या त्याच्या ह्याच्यात ते मुळात काहीतरी बारीक हिंदी गाणी लावलेली असतात वाटतं. ती लो मुलं आली की त्यांच्यासमोर असं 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 करून गाणी म्हणतोय, गाणी म्हणतोय, शंभर वेळा असा हात मारतोय, काय काय करतोय. त्या मुलांचं लक्ष तिथं वेधेपर्यंत आईवडिलांना म्हणतात तुम्ही धरू नका, माझं मी बघतो. स्वतः बाळ धरतोय, पटकन इंजेक्शन देतोय आणि पुन्हा टोचलं म्हणून बाळ असं बघतोय, तोपर्यंत पुन्हा अशी गाणी म्हणायला चालू करतोय बाळ, पुन्हा गाणी बाळ बाळ पुन्हा त्या गाण्यात रमतं. असं काहीतरी चांगलं काम करा ना. हे काय हे शिकायचं करायचं आणि शनिवार रविवारी असलं एक्सप्लोअर करायला जायचं आणि स्वतःचा जीव धोक्यात घालायचं, काय त्याला अर्थ आहे हो? कुठं पा हे बघा, लक्षात ठेवा, निसर्गाशी खेळ नाही खेळायचा. पाण्याशी, आगीशी काही तुम्हाला खेळ करून चालणारच नाही. तुमची शक्ती काय त्या पंचमहाभूतांची, म्हणजे निसर्गाचं काय शक्ती, काय म्हणून जाताय तुम्ही? रोजच्या दिवसाला आपण बघायला लागलोय, ते गाडीच खाली पडते, सेल्फी घ्यायला जातात, खाली पडतात, कुठून तरी गाड्या मारतात, ब्रेक दाबायला जातात, गाडीच्या गाड्या खाली जातात आणि दुसरा माणूस तिथं उभा असतोय सेल्फ्या घ्यायला किंवा शूटिंग करायला. मग हे शेवटचं म्हणून सांगतोय. प्रत्येक वेळेला असं ते धबधब्यात उड्या मारायच्या, माणसांचे जीव जातात, नको वाटतं ते बघायला सुद्धा. शी, आपण कुठं जातोय, काय जातोय, काय गरज आहे हो? लहान लहान बा पोरं खाण्यापिण्याचे आले, एक गाड्या आजकाल सगळ्यांच्याकडे झाल्यात की नाही, त्यामुळे ते गाडीत बसायचं, त्या गाड्यांमध्ये सगळ्या सोयी एक केलेल्या असतात आजकाल कारवायांसारखं, आणि त्या गाडीत बसायचं, ती बायको म्हणणारी असते ते त्याच्यात खाणं पिणं सगळं तयार करते, ते घरच तयार करायचं आणि हेंड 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 हिंडायचं. पावसाळा म्हणून बघायचं नाही, उन्हाळा म्हणून बघायचं नाही, हिवाळा म्हणून बघायचं नाही. ती आपली एक चिटकी पिटकी दोन पोरं घ्यायची. प्रेग्नंट बायकासुद्धा अगदी आठव्या आठव्या महिन्यामध्ये नवऱ्याबरोबर ट्रेकिंगला वगैरे जात असतात. शूटिंग करायचं असते ना, पैसे मिळवायचं साधन. काय करावं बाई लोकांच्या ह्या उत्साहाला, अतिउत्साहाला, छे नको वाटतं, अजिबात नको वाटतं बघायला सुद्धा. असल्यांचे यांना व्ह्यू तर काय द्यायचे हो. आणि काय असा निसर्ग बघायचा बघायचा बघायचा, काय बघायचा निसर्ग?
काय मला तर एवढं काय असं आता ना कसं तरीच होतं हे सगळं बघायला. ते वाहत जाणारी माणसं, येणारा वरनं पूर, कोसळणारे कडे, त्याच्या खाली अडकणारी माणसं, हे सगळं बघून बघून नको नको झाले. असं वाटतं की खरंच काय म्हणून तुम्ही स्वतःचा जीव धोक्यात घालता, इतरांचा जीव धोक्यात घालता, घरच्यांना लोकांना सगळ्यांना त्रास, बाकीच्यांना त्रास. साध्या सोप्या गोष्टी आहेत हो या सगळ्या गोष्टी. काय विचित्र विचित्र झालंय लोकांचा स्वभाव, नुसतं हिंडणं हिंडणं हिंडणं, पैसा झाला माप यांच्याकडं, त्यामुळे नुसतं फिरायचं फिरायचं फिरायचं. आणि तो पैसा माप झालाय तो सुद्धा यांच्याकडे खूप इझी मनी आलाय, इझी मनी. सोशल मीडियामुळं ते काय जाहिराती क घ्यायच्या, ब्रँडिंग करायचं, आणि त्यामुळं मनी पैसा तसा इझिली मिळायला लागला, इझिलीच म्हणायला पाहिजे. आणि मग त्यामुळे तो पैसा खर्च करा कसा करायचा, तर हा असाच करायचा, कारण तो पैसा येत राहायला पाहिजे आणि पैसा वाढत जायला पाहिजे, नाही आहे त्याच्यात समाधानच नाही, होय की नाही. त्यामुळे ते लोकांची पैशाची हाव वाढली, त्यामुळे काय वाटेल ते चालू आहे लोकांचं. म्हणजे किती स्टंट्स करतात आणि काय. आणि मी काय म्हणते, जाऊ दे बाकीच्यांनी काय तर करा, आपल्या लहान पोरांना काय म्हणून घेऊन जातात तिथं अशा अडचणीच्या काळात, काय त्या बाळांना कळतंय का, काय होतंय, काय समजते हो त्याच्यामध्ये. पण नाही, असं सगळ्या ठिकाणी आता चारधाम यात्रेला तर त्यांनी लिहिलेलं असते, सांगितलेलं असते, लहान बाळांना घेऊन येऊ नका, इथलं वातावरणातला बदल, अचानक होणारे ग दुर्घटना हे लहान मुलांना सहन होऊ शकत नाही. तर ते म्हातारे पण ऐकत नाहीत आणि आई वडीलसुद्धा ऐकत नाहीत, आपल्या मुलांना घेऊन जातातच जातात. लहान मुलांना जाऊन जे येतात की नाही ते आल्यावर सांगतात ना एक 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 तिथल्या घटना. ते म्हणतात आम्हा आम्ही सुखरूप आलो कारण की आमचं नशीबच. जे पूर्वी जे म्हणत होते की काशी यात्रेला जाताना किंवा चारधाम यात्रेला जाताना घरातलं सगळं वाइंडअप करूनच जायचं, परत येईल की नाही गॅरंटी नाही, तसंच आहे म्हणले आत्तासुद्धा एवढ्या सुखसोयी होऊन सुद्धा असंच आहे, परत येईल याची गॅरंटी नाही. काय आता मोठ्यांची हौस, पण ते लहान मुलांच्या जीवावर बेतते. त्यांचे खाण्यापिण्याचे, जेवण्याचे, राहण्याचे सगळे हालच की काय कळत नाही त्यांना, शाळांचे हाल, ते आईबापांची हौस कितपत योग्य कितपत अयोग्य. अगदी साधी गोष्ट असते, आपल्या गावाजवळून जाणारी नदी असते, त्या नदीला सुद्धा काय तुम्हाला सांगते, तिथं सुद्धा वेडवाकडं धाडस करू नये. पाण्याशी धाडस चालतच नाही, चालतच नाही, ते पाणी आहे ते. पण लोकांचं काय म्हणतात, अचाट साहस.
प्राणावर बेततंय सगळं त्यांच्या. आणि सगळ्या नाही म्हटलं तरी सगळ्या पोलिसांना, रेस्क्यू टीमना, सगळ्यांना त्रासच की. किती त्यांनी काम करायचं. यांची हौस आणि त्यांनी काम करत बसायचं आणि स्वतःचे जीव किती धोक्यात घालायला लागतात त्यांना. हम्म, कधी सुधारणार माणूस?